माझे नाव सुनील आहे. मी शिक्षण पूर्ण झाले आहे आणि आता मी चांगल्या जॉबवर पण लागलो आहे. माझे खूप मित्र आहे, पण काही पक्के मित्र आहे. त्यापैकी विपिन नावाचा एक मित्र होता. आम्ही कॉलेजमध्ये सोबत होता आणि त्यानंतर आमची मैत्री तशीच राहिली. आम्ही नेहमी सुट्टीच्या दिवशी भेटायचो आणि मस्त गप्पा गोष्टी करायचो आणि सोबत फिरायला पण जात होतो. सुनील त्या घरी त्याचे आई बाबा आणि तो असे तिघेच राहायचे. त्याचे आई बाबा म्हातारे होते. एकदा असे झाले की त्याचे पोट खूप दुखायला लागले आणि त्याचे दुखणे खूप वाढले. त्याने मला कॉल केला आणि म्हणाला, सुनीपा लवकर ये, माझे खूप पोट दुखत आहे. मी त्याचेकडे आलो आणि त्याला हॉस्पिटल घेऊन गेलो. तेव्हा रात्रीचे 11 वाजले असतील. मग विपिनचा चेकअप झाला आणि त्याला अल्सर आल्याचे माहीत झाले. त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्याला वॉर्डमध्ये नेले आणि रात्री एक काकू आल्या. ती काकू नव्हती, पण मी तिला काकूच म्हणालो, कारण त्या दिवशी ती आली तेव्हा ती साडी घालून होती आणि वॉर्डमध्ये विपिन जवळ येऊन वॉर्डमध्ये पाहू लागली. तर मी तिला म्हणालो, कोण पाहिजे काकू? तर ती कोणी नाही म्हणून निघून गेली. त्यानंतर मला माहीत झाले ती काकू नसून नर्स आहे. मध्यरात्री परत ती विपिनकडे आली आणि ती विपिनला तपासू लागली. मी तिला सॉरी म्हणालो, मला माहीत नव्हते तुम्ही नर्स आहे म्हणून, नाहीतर तुम्हाला काकू म्हणतले नसते. यावर ती म्हणाली, काही हरकत नाही, काकू म्हणाले तरी काही प्रॉब्लेम नाही. तिच्या नाईट शिफ्ट होती, ती आपले काम करून निघून गेली आणि मला पण झोप लागली. सकाळी उठलो आणि आपल्या घरी गेली. विपिनचे बाबा आणि त्याचा चुलत भाऊ तिथे आले होते. त्या दिवशी मी माझे काम करून तिथे आलो आणि परत ती आली, माझ्याकडे पाहून हसली आणि आपल्या कामाला लागली. आता मध्यरात्र झाली होती. मला झोप लागत नव्हती. मी बाहेर आलो तर ही जेवण करत होती. मी तिच्याकडे पाहिले आणि म्हणालो, एवढ्या रात्री जेवण करत आहे? तर म्हणाली, हो, मी नाईट शिफ्ट असली तर याच वेळेला जेवण करतो. असंच आम्ही बोलू लागलो. तिला विचारल मी, केव्हा होईल ऑपरेशन, तब्येत बरी आहे का माझ्या मित्राची? ती मला सांगू लागली. मला ही झोप येत नव्हती आणि तिचीही नाईट शिफ्ट होती, त्यामुळे आम्हाला वेळच वेळ होता. काही वेळाने तिला काम आल आणि ती तिकडे निघून गेली. मी आपल्या ठिकाणी येऊन आराम केला. जाताना मला ती भेटली. ती पायदळ जात होती. मी विचारले, कुठे जात आहे, सोडून देऊ का? तर ती नाही बोलली, पण मी चला सोडून देतो. तर ती तयार झाली. गाडीवर बसल्यावर तिने ॲड्रेस सांगितला, पण दुसरं काही बोलली नाही.
तिला मी तिच्या ठिकाणी सोडले आणि आपल्या घरी आलो. त्या दिवशी रात्री मी मला दिसल्याबरोबर ती हसली आणि म्हणाली, झालं जेवण? मी हो. मी म्हणालो, तुम्हाला तर खूप वेळ आहे. त्या रात्री पण आम्ही खूप गप्पा गोष्टी केल्या, पण आम्ही कमी दिवसातच मित्र झालो. त्या रात्री आमचे नंबर ट्रान्सफर झाले आणि सकाळी मी घरी जाताना तिला घेऊन गेलो. अगोदर आम्ही नाश्ता केला, त्यानंतर तिला सोडले. दुसऱ्या दिवशी माझ्या मित्राचे ऑपरेशन होते, तर मी लवकर आलो. त्याचे ऑपरेशन झाले, त्यानंतर मी घरी गेलो. जाताना मी विपिनच्या बाबांना सांगून गेलो, मला रात्री यायला उशीर होईल. मला तिचा रात्री कॉल आला. ती म्हणाली, मी नेहा बोलते, आज आला नाही तू हॉस्पिटलमध्ये? मी म्हणालो, मी येत आहे, रस्त्यामध्ये आहे. मी हॉस्पिटल आलो आणि विपिनकडे गेलो. ती पण आपल्या कामात होती. नंतर तिचे जेवण झाले आणि ती माझ्याकडे आली. विपिनला पाहाल आणि नंतर आम्ही बोलू लागलो. त्या दिवशी आम्ही खूप वेळ बोललो आणि एकमेकांना सर्व शेअर करू लागलो. काही दिवसातच आमचे मन जुळले होते, पण आपल्या मनातल बोलत कोणी नव्हते. मी तिला म्हणालो, मी तुला उद्या कॉल करील, तर ती हो म्हणाली. दुसऱ्या दिवशी मी तिला कॉल केला आणि आम्ही खूप वेळ बोललो आणि तिला म्हणालो, मी तुला आज घ्यायला येईल, आपण सोबत जाऊन. विपिनला पण सुट्टी काही दिवसात होणार होती. मी त्या रात्री नाराज बसून होतो, कारण मला कमी वेळात तिची सवय झाली होती. मला तिच्या सोबत बोलायला आवडू लागले होते. ती आली, माझ्याकडे पाहिले, पण मी काहीच बोललो नाही आणि तिच्याकडे बघितले पण नाही. ती म्हणाली, काय झाले तुला, का बर तुझा चेहरा उतरला दिसतो? मी म्हणालो, आता लवकरच विपिनला सुट्टी होत आहे. तर ती म्हणाली, तर काय झाले तुला, तर खुशी व्हायला पाहिजे, तुझा मित्र बरा होत आहे. पण मी म्हणालो, हो मला खुशी आहे, पण दुःख या गोष्टीचं आहे, मी आपले भेटणे होणार नाही. तर ती हसली आणि म्हणाली, मी आहे तरी कोण तुझी? तर मी तिच्याकडे बघून म्हणालो, काय म्हणाली तू? तर ती माझ्याकडे बघत म्हणाली, मस्करी करत होती. मला पण हाच विचार आला, कारण आपण खूप कमी वेळात जवळ आलो आहे, आपली जवळीकता वाढली आहे, माहीत आहे मला पण. त्या रात्री तर आम्ही खूप वेळ बोलतच राहिलो आणि असं वाटत होते जणू ही रात्री अजून जास्त असावी. त्यानंतर आमचे कॉल, मेसेजवर बोलणे सुरू असायचे. असेच आमचे 2 वर्ष सुरू राहिले आणि आम्ही 2 वर्षांनंतर आम्ही लग्न केले. आता आम्हाला एक गोड मुलगी आहे आणि आमचा खूप सुंदर सुखी संसार सुरू आहे.